नमस्कार, KS DESIGNER या चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये नेटचा three piece princess cut blouse cutting छत्तीस साईजचा बघणार आहोत. तर त्यासाठी मी इथे अस्तर घेतलेले आहे. तर याला अगोदर डबल फोल्ड करून घ्यायचे आहे, बरोबर घडी करून घ्यायची आहे डबल फोल्ड. तर इथे बघू शकता ही व्यवस्थित घडी करून मी घेतलेली आहे. बंद बाजू माझ्या साईडने आहे. आणि आता इथे अगोदर आपल्याला ब्लाऊजची उंची मोजून घ्यायची आहे. तर हा बेताचा ब्लाऊज शोल्डरपासून खाली ब्लाऊजची उंची मोजायची असते. तर अशा प्रकारे इथे ब्लाऊजची उंची साडे तेरा इंच येत आहे, परंतु अर्धा इंच ब्लाऊजची उंची वाढवायला सांगितलेली आहे क्लायंटने, म्हणजेच तयार उंची इथे चौदा इंच ठेवायची आहे. तर मी पंधरा इंचवरती टिकमार्क करून घेणार आहे, म्हणजेच एक इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे शिलाई मार्जिनसाठी. तयार उंची शिवून आपली चौदा इंच होईल. तर इथे दोन साईडला मी पंधरा इंचवरती टिकमार्क केली आहे आणि आता ही सरळ रेषा ओढून घ्यायची आहे. आता इथे गळा आणि शोल्डर घ्यायचा आहे आपल्याला. तर इथे शोल्डर मोजून घ्यायचे आहे ब्लाऊजचं. तर शोल्डर इथे सव्वा दोन इंच आहे, तर गळा इथे दोन इंच घ्यायचा आहे आणि शोल्डर तीन इंच घ्यायचं आहे. आणि पाठीमागचा गळा डीप असल्यामुळे आपण इथे गळा दोनच इंच घेणार आहोत. छत्तीस साईजचा ब्लाऊज आहे तरीसुद्धा. आणि शोल्डर घेतले तीन इंच. आता आपल्याला इथे खाली टिकमार्क करून घ्यायची आहे मुंड्यासाठी पाच इंचवरती शोल्डरपासून खाली सरळ रेषा ओढायची आहे ही पाच इंच, आणि हीच रेषा समोरसुद्धा ओढून घ्यायची आहे सरळ. आता इथे दीड इंचवरती एक टिकमार्क करून घ्यायची आहे आपल्याला बाहीची गोलाई देण्यासाठी. ही बॅक साईड आहे त्यामुळे दीड इंच वरती टिकमार्क देऊन ही गोलाई द्यायची आहे. फ्रंट साईडसाठी आपण एक इंचवरती पॉईंट देऊन गोलाई देतो. तर ही गोलाई देऊन झालेली आहे. आणि आता इथे बॅक साईडचा गळा मोजायचा आहे. तर गळा मोजण्यासाठी ही गळ्याची खालची पट्टी मोजायची असते. तर ही पट्टी सा सव्वा चार इंच आहे, तर त्यामध्ये अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. सव्वा चार आहे तर साडेचार आणि पावणे पाच म्हणजेच अर्धा इंच एक्स्ट्रा. तर इथे खालून बघा पावणे पाच इंचवरती टिकमार्क करून घेतली आहे मी वर, आणि इथून गळ्याची रुंदी सव्वा दोन इंच घेत आहे. आणि आता हे गळा सरळ वरच्या पॉईंटला जोडून घ्यायचा आहे. तर गळा इथे डीप नेक असल्यामुळे आपण गळा दोन इंच घेतला आहे, ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. जर गळा आपला खूप छोटा असेल तर तेव्हा तुम्ही सव्वा दोन इंच गळा घेऊ शकता वरच्या साईडने. आता इथे चेस्ट मोजायची आहे ब्लाऊजची. तर इथे बघा नऊ इंच आहे.
म्हणजेच हा ब्लाऊज आपला छत्तीस इंच आहे. तर इथे आता नऊ इंचमध्ये आपल्याला एक्स्ट्रा शिलाई मार्जिनसाठी सव्वा एक दीड इंच घ्यायचा आहे. तर मी इथे सव्वा एक इंच घेणार आहे, म्हणजे सव्वा दहा इंचवरती टिक मार्क करून घेतली आहे. आणि आता ब्लाऊजची कंबर मोजायची आहे. तर कंबर इथे साडेसात इंच आहे, तर त्यामध्ये दोन इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. अर्धा इंच पाठीमागून जे आपण ब्लाऊजला टक्स टाकतो त्यामध्ये जाईल आणि बाकीचं अंतर आपल्या शिलाई मार्जिनसाठी राहते. आणि आता हे दोन पॉईंट सरळ जोडून घ्यायचे आहेत. आता इथे आपल्याला बॅक साईड कटिंग करून घ्यायची आहे. बॅक साईड कट करून झालेली आहे आणि आता या अस्तरवरती आपल्याला ही बॅक साईड ठेवून घ्यायची आहे. बरोबर ठेवायची आहे, कमी जास्त अंतर व्यवस्थित बघून घ्यायचं आहे. खालच्या साईडने आपल्याला पाव इंच वाढवायचे ते सुद्धा बघून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर पूर्ण बॅक साईड आपल्याला खालच्या अस्तरवरती उतरवून घ्यायची आहे अशा प्रकारे. आता इथे खाली मी एक टेप ठेवून रेषा ओढून घेत आहे सरळ पाव इंच, म्हणजेच एक इंचला किंचित असं कमी हे अंतर आहे. टेप हा पाव इंच आहे, त्यामुळे डायरेक्टली टेप ठेवून मी रेषा ओढून घेतली आहे. आणि इथे गळ्याची सुद्धा टिक मार्क करून घ्यायची आहे, म्हणजे आहे तसा गळा खालच्या अस्तरवरती घ्यायचा आहे. आता इथे एक पॉईंट द्यायचा आहे पाच इंचवरती मुंडाचा आणि इथून आता ही सरळ रेषा ओढून घ्यायची आहे मुंडासाठी. समोरसुद्धा जोडून घ्यायचा आहे हा. आता इथे आपल्याला एक इंचवरती पॉईंट द्यायचा आहे समोरील मुंडाचा आकार देण्यासाठी. एक इंचवरती पॉईंट दिला आहे आणि इथे हे सरळ थोडंसं रेषा ओढून घेत आहे. आता इथे आतल्या साईडला थोडीशी अलीकडे तिरकस रेषा ओढून घ्यायची आहे, हा समोरील मुंडाचा गोल आकार देण्यासाठी, म्हणजे यामुळे बाहीला आपल्या चोळ येत नाही, समोरच्या साईडने बाही फिटिंगमध्ये छान बसते. आता इथे समोरचा गळा मोजायचा आहे. तर समोरचा गळा मोजण्यासाठी ही हुकपट्टी मोजून घ्यायची आहे. तर ही हुकपट्टी मोजेल त्यामध्ये जितकी येईल त्यामध्ये दीड इंच एक्स्ट्रा घ्यायचा असतो आपल्याला. तर इथे साडेसात इंच ही हुकपट्टी भरलेली आहे, पण आपल्याला इथे आठ धरायची आहे, कारण आपण ब्लाऊजची हाईट अर्धा इंच वाढवलेली आहे, तर गळासुद्धा अर्धा इंच आपल्याला वरती घ्यावा लागेल, नाहीतर गळा खूप खाली उतरेल. तर इथे साडे नऊ इंचवरती टिक मार्क करून घ्यायची आहे. खालून वरती बघा दीड इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे भरलेल्या काच बटनपट्टीमध्ये. इथे आपण दोन इंच एक्स्ट्रा घेतले कारण ब्लाऊजची हाईट वाढवल्यामुळे. इथे गळ्याची रुंदी दोनच घेतलेली आहे खालीसुद्धा. आणि आता ही सरळ रेषा थोडीशी अलीकडच्या साईडने ओढून घ्यायची आहे. आता इथे गळ्याचा गोल आकार देऊन घ्यायचा आहे. हा झाला आपला समोरील गळा.
आता आपल्याला क्रॉस पट्टीसाठी टिकमार्क करून घ्यायची आहे. Three piece princess cut blouse आहे हा, त्यामुळे इथे क्रॉस पट्टीसुद्धा असते या ब्लाऊजला. तर इथे आता क्रॉस पट्टी मोजायची आहे. तर ही क्रॉस पट्टी सव्वा तीन इंच आहे, तर त्यामध्ये अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. सव्वा तीन भरली होती तर इथे चार इंच घेतलेला आहे आणि इकडच्या साईडने अडीच इंच आहे तर तीन इंच घ्यायचे, अर्धा इंच वाढवून घेतलेला आहे. आपल्याला ही क्रॉसपट्टी जर कटोरीचा ब्लाऊज असता तर थोडीशी वाढवून वाढवायला लागली असती, परंतु हा three piece princess cut blouse आहे त्यामुळे क्रॉसपट्टी आहे तेवढीच ठेवलेली आहे इथे. आणि आता इथे आपल्याला टक्स पॉईंट द्यायचा आहे. तर टक्स पॉईंट देण्यासाठी शोल्डरचे सेंटर काढायचे असते. तर शोल्डरचे सेंटर इथे दीड येईल, कारण आपलं शोल्डर तीन इंच आहे. तर शोल्डर टी सेंटरला टिक मार्क केली आहे आणि तिथून टेप हा सरळ खाली पकडायचा आहे. आणि इथे आता सरळ रेषा ओढून घ्यायची आहे टक्स पॉईंटसाठी. टक्स पॉईंट मी इथे साडे दहा इंचवरती देत आहे. साडे दहावरती टक्स पॉईंट दिला आहे आणि इथून वरती सरळ एक इंचवरती एक रेषा ओढून घ्यायची आहे. आणि आता इथे मुंड्याच्या मध्यभागातून रेषा ओढून प्रिन्स कटचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर इथे आता प्रिन्स कटचा आकार देऊन झालेला आहे. हा टक्स पॉईंट किंचित असा खाली झालेला आहे, तर मी इथे थोडासा वरती टक्स पॉईंट देऊन घेते. साडे दहावरती दिला होता तर सव्वा दहा इंचवरती देऊन घेत आहे, थोडासा वरती घेतला आहे. आणि आता इथे आपल्याला कप्ससाठी टिक मार्क करायची आहे. तर इथे मी कप्स एक इंचवरती देत आहे, दोन्ही साईडने एक एक इंच, थोडंसं किंचित जास्त आहे एक इंचला, म्हणजे दोन्ही साईड मिळून आपला कप सव्वा दोन इंचचा तयार होईल. तर हे बघू शकता सव्वा दोन इंच आणि हे सव्वा दोन इंच अंतर आपल्याला समोरच्या साईडने इथे वाढवून घ्यायचं आहे. सव्वा दोन इंच टिकमार्क केली आहे आणि वरच्या साईडने अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे आणि हे दोन पॉईंट सरळ रेषेमध्ये जोडून घ्यायचे आहेत. आता इथे पूर्ण टिकमार्क करून झालेली आहे फ्रंट साईडची आणि आता कटिंग करून घ्यायची आहे. तर हा इथे गळा कट करून घ्यायचा आहे अगोदर. हे आपण एक्स्ट्रा वाढवून घेतलेला आहे कपडा, तो सुद्धा कट करून घ्यायचा आहे यामध्ये व्यवस्थित. हा मुंडाचा खालचा आकार थोडासा आतून घेतलेला आहे, बघू शकता, अशा प्रकारे कट करून घ्यायचा आहे. आणि इथे प्रिन्स कटला मी आतून कट देत नाही आहे, डायरेक्टली कट करून घेते.
कारण की डायरेक्टली कट केला तर आपला ब्लाऊज प्रिन्स कटचा आतल्या साईडने उसवत नाही आणि छान फिनिशिंगमध्ये सुद्धा दिसतो. त्यामुळे प्रिन्स कटचा आकार कट करण्याची काहीच गरज नसते. अशा प्रकारे कट करून घ्यायचा. क्रॉसपट्टीसुद्धा कट करून झालेली आहे. आणि आता हे इथं अस्तर घेतलेलं आहे, डबल फोल्ड अस्तर आहे हे. तर हे बघा, परत एकदा याला फोल्ड करून घ्यायचं आहे. आता हे चार वेळा फोल्ड झालेले अस्तर आहे. इथे आता आपल्याला बाहीची कटिंग करून घ्यायची आहे. तर बंद बाजू माझ्या साईडने घेतली आहे मी अस्तरची आणि इथे बाहीची उंची मोजायची आहे. तर बाहीची उंची चार इंच आहे, तर त्यामध्ये पाव इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे, एक इंचला थोडंसं कमी. तर इथे पावणे पाच इंचवरती मी टिक मार्क करत आहे. इथे सुद्धा पावणे पाच इंचवरती दोन टिक मार्क केल्या आणि ही सरळ रेषा जोडून घ्यायची आहे. तयार बाही आपली चार इंच होईल आता. तरी सरळ रेषा ओढून घेतली आहे आणि आता इथे मुंडा मोजून घ्यायचा आहे ब्लाऊजचा. तर मुंडा इथे सव्वा सात इंच येत आहे. तर बंद बाजूकडून, ही बंद बाजू आहे आणि बंद बाजूकडून समोर सव्वा सात इंचवरती एक टिक मार्क करायची आहे आणि वरच्या साईडने खाली अडीच इंचवरती एक टिक मार्क करायची आहे. इथेच एकाच जागेवर या दोन टिक मार्क करून घेतल्यात आणि इथे गो गोलाई देऊन घ्यायची आहे बाहीची. दोन्हीसुद्धा गोलाई देऊन घेतल्या आहेत, समोरच्या आणि मागच्या बाहीची. आता ही बाही कट करून घ्यायची आहे. वरचा आकार नेहमी अगोदर कट करून घ्यायचा असतो. सेंटरला छोटासा कट दिलाय म्हणजे बाही जोडताना सेंटर लक्षात येतं. आणि आता हा समोरील बाहीचा आकारसुद्धा कट करून घ्यायचा आहे. ह्या दोन्ही आकारांमध्ये पाव इंच अंतर ठेवायचं असतं. आणि इथे आता हे पार्ट ठेवून घेतलेले आहेत सर्व आपल्या ब्लाऊज पीसवरती आणि हे कट करून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये काही अडचण असेल तर कमेंट करून विचारा आणि नवीन कुठल्या टॉपिकवरती तुम्हाला व्हिडिओ व्हिडिओ हवा असेल तर ते सुद्धा तुम्ही कमेंट करून सांगा. इथे बॅक साईड कट करून घेत आहे. बॅक साईड तुम्ही बघू शकता, जी ब्लाऊज पीसची बंद बाजू आहे त्या साईडने बॅक साईड ठेवून घेतलेली आहे. म्हणजेच ब्लाऊज बॅक साईडचा गळा अशा प्रकारे ठेवून कट करायचा असतो नेहमी. आता क्रॉसपट्टी आणि बाहीसुद्धा कट करून घ्यायची आहे. प्रिन्स कट ब्लाऊजचा स्टिचिंग व्हिडिओ बघायचा असेल तर चॅनलवरती आहे, तो तुम्ही बघून घ्या. आणि इथे आता क्रॉसपट्टी कट करून घ्यायची आहे. आता उरलेल्या कपड्यामध्ये आपल्याला काच बटन पट्टी, गोटपट्टी वगैरे काढून घ्यायचा आहे. आणि इथे सर्व ब्लाऊज आपला कट करून झालेला आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. Thank you.